नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Amar Classesमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघा काळ, काम आणि वेग, काळ, काम, वेग याचा अभ्यास करत आहोत आणि याचा अभ्यास करत असताना आपण प्रकार 1A पाहिला आहे. आज आपण प्रकार पहिल्यातला बी भाग पाहणार आहोत आणि या बी भागामधले आपण गणित अभ्यासणार आहोत. तर बघा, पहिलं गणित आपण पाहत आहोत. काय आहे पहिलं गणित? एक काम ए हा व्यक्ती, एक काम ए हा व्यक्ती 5 दिवसात पूर्ण करते. 5 दिवसात पूर्ण करते. तेच काम ए व बी, तेच काम ए व बी हे दोघे मिळून, 4 दिवसात पूर्ण करीत असतील. 4 दिवसात पूर्ण करीत असतील, तर तेच काम, बी स्वतंत्रपणे, बी स्वतंत्रपणे किती दिवसात पूर्ण करील? किती दिवसात पूर्ण करील? बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला गणित विचारलं आहे की एक काम ए हा व्यक्ती 5 दिवसात पूर्ण करते, तेच काम ए व बी हे दोघे मिळून 4 दिवसात पूर्ण करीत असतील तर तेच काम बी स्वतंत्रपणे किती दिवसात पूर्ण करेल? म्हणजे आपल्याला बीचं काम काढायचं आहे, म्हणजे बी ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं गणित जर विचारलं तर त्याच्यासाठी आपल्याला एक सूत्र आहे. सूत्र कोणतं आहे? एक्स वाय, एक्स वाय भागिले y minus x, y minus x. बघा आपण आता याच्यामध्ये किमती मांडायच्या. आता या ठिकाणी जो एक्स आहे, जो एक्स आहे, एक्स म्हणजे का, तर ए आणि बी या दोघांनी मिळून केलेलं काम घ्यायचं. आता या दोघांनी मिळून, ए आणि बी दोघे मिळून किती दिवसात काम पूर्ण करताय? 4 दिवसामध्ये. म्हणजे एक्स म्हणजे 4 गुणिले वाय, वाय म्हणजे कोणतं? एनं केलेलं काम. ए किती दिवसामध्ये काम करताय? 5 दिवसामध्ये, म्हणजे 4 गुणिले 5 नंतर y minus x, y minus x. आता वाय म्हणजे कोणतं? हे 5 घ्यायचे. वाय म्हणजे 5 मायनस 4, मायनस 4. चल सोडवा गणित. चारा पंचे 20 आणि पाचातून 4 गेला 1. आपण 1 भागिले 20 केलं तर आपलं उत्तर येईल 20. म्हणजे समजा 20 म्हणजे 20 दिवस. म्हणजे समजा जर बीनं स्वतंत्रपणे काम केलं तर तो बी 20 दिवसामध्ये त्याचं काम पूर्ण करेल. किती दिवसामध्ये काम पूर्ण करेल? 20 दिवसामध्ये. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, या गणितामध्ये आपल्याला काय विचारलं आहे की एक काम ए हा व्यक्ती किती दिवसामध्ये करतो? 5 दिवसामध्ये पूर्ण करते. आणि तेच काम ए आणि बी दोघांनी मिळून केलं तर किती दिवसामध्ये पूर्ण करते? 4 दिवसामध्ये पूर्ण करते. तेच काम बीनं स्वतंत्रपणे केलं तर ते किती दिवसामध्ये पूर्ण करेल, असा आपल्याला प्रश्न विचारला होता. अशा गणितासाठी आपल्याला नियम आहे एक्स वाय भागिले वाय मायनस एक्स. आता या ठिकाणी एक्स म्हणजे कोणतं? एक्स म्हणजे काय? तर ए आणि बी ह्या दोघांनी मिळून केलेलं काम घ्यायचं, म्हणजे किती दिवस? 4 दिवस. नंतर वाय म्हणजे कोणतं? एनं केलेलं काम. वाय म्हणजे कोणतं? एनं केलेलं काम किती आहे? 5. म्हणून आपण इथं 5 घेतलं, भागिले वाय मायनस एक्स. आता वाय म्हणजे कोणती? वाय म्हणजे कोणतं? वाय म्हणजे कोणती किंमत घ्यायची? पहिलीवाली. पहिली म्हणजे किती? 5. आणि एक्स म्हणजे कोणती? दुसरीवाली किंमत घ्यायची, किती? 4. मग आपण याचा काय केला? गुणाकार. चार पंचे 20 आणि पाचातून 4 केला 1 आणि याचा भागाकार केला, उत्तर किती आलं? 20च आलं. म्हणजे बी हा 20 दिवसामध्ये ते काम पूर्ण करेल. हा झाला विद्यार्थी मित्रांनो आपलं उत्तर. असेच विद्यार्थी मित्रांनो, याच्यावरचे आपण गणित तुम्हाला होमवर्क म्हणून देत आहोत. आता होमवर्क म्हणून गणित देत आहोत. बघा, याच्यावरचं आपण दुसरं गणित पाहू. आता दुसरं गणित, एक काम ए हा व्यक्ती 12 दिवसात पूर्ण करतो. एक काम ए हा व्यक्ती 12 दिवसात पूर्ण करतो. तेच काम ए व बी, तेच काम ए व बी हे दोघे मिळून, हे दोघे मिळून 4 दिवसात पूर्ण करीत असतील. 4 दिवसात पूर्ण करीत असतील, पूर्ण करीत असतील तर तेच काम, तर तेच काम बी स्वतंत्रपणे, बी स्वतंत्रपणे किती दिवसात पूर्ण करील? किती दिवसात पूर्ण करील? विद्यार्थी मित्रांनो, हा तुम्हाला होमवर्क आहे आणि त्याचे ऑप्शन आहे. पहिला ऑप्शन आहे 4, दुसरा ऑप्शन आहे 6, तिसरा ऑप्शन आहे 8 आणि चौथा ऑप्शन आहे 12. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही याचं उत्तर सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसामध्ये आपण डेली मॅथचे जे झूम ॲप्स आहे, या झूम ॲप्सवर लाईव्ह लेक्चर घेणार आहोत. झूम ॲप्सचे काही दिवसामध्ये आपण लाईव्ह लेक्चर घेणार आहोत. तोपर्यंत हे असे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.